वसुबारस कथा वसुबारस का साजरी करतात? दिवाळीची पौराणिक कथा. आटपाट नगर होते. तिथे एक कुणब्याची म्हातारी होती. तिला एक सून होती. गाई गुरे होती. ढोरं म्हशी होत्या. गव्हाळणी मुगाळणी वासरं होती. एके दिवशी काय झालं, अश्विन मास आला. पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी उठली. शेतावर जाऊ लागली. सुनेला हाक मारली, मुली मुली इकडे ये. सून आली. काय म्हणून म्हणाली तशी. म्हातारी म्हणाली, मी शेतावर जाते. दुपारी येईन. तू माडीवर जा. गव्हाचे मुगाचे दाणे काढ. गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव, असं सांगितले. आपण शेतावर निघून गेली. सून माडीवर गेली. गहू मूग काढून ठेवले. खाली आले. गोठ्यात गेली. गव्हाळी मुगाळी वासरं उड्या मारीत होती. त्यांना ठार मारली. चिरली व शिजवून ठेवून सासूची वाट पाहत बसली. दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेने पानं वाढली. सुनेने देखील तांब सासूने देखील तांबडं मांस दृष्टीस पडलं. तिने हे काय म्हणून सुनेला विचारले. सुनेने सर्व हकीकत सांगितली. सासू घाबरली. न समजता चुकी घडली म्हणून तशीच उठली. देवापाशी जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा, हा सुनेच्या हातून अपराध घडलाय. तिला ह्याची क्षमा कर. गाई वासरं जिवंत कर, असं म्हणून संध्याकाळी मी आपला प्राण देईन असा निश्चय केला. देवापाशी बसून राहिली. देवाने तिचा एकनिश्चय पाहिला. निष्पाप कट अंतःकरण पाहिले. पुढं संध्याकाळी गायी आल्या. हंबरड्या फोडू लागल्या. तशी देवीला चिंता पडली. हिचा निश्चय ढळणार नाही असं देवीस वाटलं. मग देवीने काय केले? गायीची वासरे जिवंत केली. ती उड्या मारत मारीत आईला प्यायला गेली. गायीचे हंबरणे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेलाही आनंद झाला व तिला आश्चर्य वाटले. तसा सर्वांना आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटले. तसा सर्वांना आनंद झाला. नंतर म्हातारीने गाईगुरांची पूजा केली. स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला. देवाचे आभार मानले. नंतर आपण जेवली. आनंदी झाली. तसे तुम्ही आम्ही होऊ ही साता उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाच्या दारी, पिंपळाच्या पारी, गायीच्या गोठी सुफळ संपूर्ण.
भक्तांनो, ही आहे वसुबारसची पौराणिक कथा. समुद्र मंथनाच्या वेळी अमृतसह नंदा, भद्रपदा, सुभद्रा, सुरभी, सुशीला आणि बहुला यांच्यासह पाच गायी उत्पन्न झाल्या होत्या. त्यांना लोकमाता म्हटलं गेले आहे, कारण ते सेवा आणि देवतांच्या सृ संतुष्टीसाठी आल्या. या पाच कामधेनूत नंदा नावाच्या धेनूला उद्देशित ठेवून हा सण साजरा केला जातो. कामधेनू म्हणजेच शुद्ध पांढरी गाय आहे. देव आणि दानवामध्ये समुद्रमंथनातून अनेक रत्ने निर्माण झाली. त्यापैकी कामधेनू हे रत्न आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी श्री विष्णूंची काही तरंग सक्रिय होऊन ब्रह्मांडात येत आणि या तरंगांना विष्णुलोकातील कामधेनू अंतरिका करते. या कारणामुळे या दिवशी गायीची पूजा केली जाते. या दिवशी संध्याकाळी गाई आणि वासरू यांची पूजा करतात. गायीच्या पायावर पाणी टाकावे. गायीला हळदी कुंकू, फुले, अक्षदा वाहून फुलांची माळ घालावी. वासरांची अशा रीतीने पूजन करावे. निरंजनाने ओवाळावे. गायीच्या अंगाला स्पर्श करावा. गाय वासराला गोंडाचा गोडाचा नैवेद्य दाखवावा. नंतर गायीला प्रदक्षिणा घालावी. जवळपास गायी उपलब्ध नसल्यास घरीच पाटावर रांगोळीने किंवा तांदळाने गाई वासराचे चित्र रेखाटावे व पूजा करावी. स्त्रिया या दिवशी दिवसभर उपवास करतात. या दिवशी गहू, मूग खात नाहीत. स्त्रिया बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगांची भाजी खाऊन उपवास सोडतात. या दिवशी दूध, दुधाचे पदार्थ, तळलेले पदार्थ खात नाहीत. या दिवशी तव्यावर बनवलेलेही पदार्थ खात नाहीत. गायीप्रती प्रेम म्हणून हा सण किंवा कृतज्ञता म्हणून हा सण साजरा केला जातो. स्त्रिया आपल्या मुलाबाळांना चांगल्या आरोग्यासाठी व सुखसमृद्धीसाठी ही ही पूजा करतात. अशी आहे वसुबारसची कथा व वसुबारस का साजरी केली जाते यामागील पौराणिक कथा. श्री स्वामी समर्थ.